झंकार तू, सारा संसार तू, तू नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
नमस्कार मंडळी, काय काय तर स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Kolhapuri bike rider vlog Marathi. तर आज आपण आलो आहे रिलायन्स मॉल, जो आपला पितळी गणपतीजवळ आपल्याला बघायला मिळतोय. तर आपण आज इथं का आलो आहे, मम्मी आणि मी आलो आहे. का आलो आहे तर पप्पांना आपण एक सरप्राईज गिफ्ट देणार आहे. त्यांना काय सांगायला नाही, सरप्राईज गिफ्ट आहे. मग मी आता तुम्हाला आज जाऊन दाखवतो की नक्की आम्ही काय ठरवले घ्यायचं. चला तर मग आज जाऊया. नमस्कार, पार्टी स्पीकर घ्या. तर आपण आता पहिला ह्यो पार्टी स्पीकर घ्यायचं ठरले आणि पप्पांना गाणी म्हणा आवडतात. मग मम्मी आणि मी म्हणलं चला पार्टी स्पीकर सरप्राईज गिफ्ट म्हणून त्यांना गिफ्ट देऊया. तर आपल्याला बजेट थोडं टाईट आहे आपलं, एक पाच सहा पर्यंत आहे. मग त्यात मग आपल्याला ह्यो बोटचा पार्टी स्पीकर आपल्याला बघायला मिळतोय. मग बघूया दादांकडून थोडी काय माहिती आपल्याला, बघूया काय मिळतं. नाव कसं आपलं दादा?
माझं नाव स्वप्नील आहे.
हां हां,
तर आता हा आपण बघतोय ना, बोटचा पार्टी पण म्हणजे छोटासा पार्टी बॉक्स आहे, जेणेकरून तुम्ही कराओके म्हणून पण वापर करू शकता.
अच्छा, हां,
यामध्ये कनेक्टिव्हिटी जर बघितला ना तर यामध्ये ब्लूटूथ पण कनेक्ट करू शकताय, प्लस यामध्ये पेनड्राईव्हसुद्धा कनेक्ट करू शकताय. आणि पॉवर बॅटरी बॅकअप असल्यामुळे ना तुम्ही बाहेर जर कधी पार्टी वगैरे असेल त्यासाठी पण घेऊन जाऊ शकताय.
ओके. मग आपल्याला जरा आवाज ऐकून दाखवला तर बरं होईल.
Yes yes definitely.
ਬਾਲੀ ਲੰਬੀ ਨਹੀਂ ਰੱਖੀ ਹੈ ਮੁਟਿਆਰ ਨੇ, ਹੈ ਦਿਖਦਾ ਪਰਾਂਦਾ ਨਹੀਂ ਉਹ ਦੇਖਦਾ ਪਰਾਡਾ। ਸਟਾਪ। ਫਿਗਰ ਤੋਂ ਲੱਗਦੀ ਲਟੀਨੋ, ਇੱਕ ਵਾਰੀ ਦੱਸ ਦੋ ਜੀ ਇੰਨੇ ਕਿਉਂ ਸ਼ਕੀਨੋ। ਕੱਲ ਹੀ ਤੂੰ ਇਟਲੀ ਤੋਂ ਆਈ ਮਰ ਜਾਣੀ ਏ, ਤੇ ਪਰਸ ਤੂੰ ਪੈਰਿਸ ਤੋਂ ਮੰਗਾਇਆ ਵੈਲੈਂਟੀਨੋ। ਹਾਂ।
ओके, आवाज तर एकदम असा दणदणीत भारीच वाटायला आली, विषय हार्ड. मग आपण आता बघूया ह्योच बुक करायचा. तर घेऊया आपण ह्यो आता, होय ना मम्मी? आता मम्मीनं वय म्हणल्या म्हणल्यावर घ्यायलाच लागते, काही विषय नाही, आपण बुक करूया. तर इथला स्टाफ पण एकदम भारी आहे, आपल्याला मदत करतोय. बाकीच्यांसारखं नाही की म्हणजे एकदा प्रोडक्ट विकायचा म्हणून कसं तरी बोलून आधी तर आपला मान दिला जातोय, आपल्याला कस्टमर पहिला बघितलं जाते. की thank you दादा. काय
Thank you sir.
एकच आहे, होम डिलिव्हरी घेतो.
होम डिलिव्हरी केल्या त्यांना, आता नाही आहे त्यांच्याकडं अवेलेबल.
तर आता आपण बुक केलेला आहे पार्टी स्पीकर, एक दोन दिवसात घरी येईल. हे बघा त्याचं बिल. आणि आपण त्यावेळी पप्पांचा सरप्रायझिंगची मुवमेंट आहे आपण ती कॅप्चर करणार आहे. आणि एकदम असं म्हणजे <laughs> कधी एकदा येईल असं झाले आणि पप्पांना कधी एकदा सरप्राईज देतोय असं झाले.
Two days later.
तर आज काय विषय झाला, मला सकाळी फोन आला की तुमचा पार्टी स्पीकर आला आहे आणि आज डिलिव्हरी डेट आहे. मग आता म्हणलं मी तर आहे कॉलेजमध्ये, आता करायचं काय मला पण प्रश्न पडला, आम्ही पण कन्फ्यूज झालेलो. मग विषय काय केला, आपल्या इथे एक दुकान आहे, मग त्यांच्यात म्हणलं ठेवा, मी नंतर तिथनं घेऊन जातो घरला. मग आता ह्यो का आपला इथं स्पीकर आला आहे बघा बोटचा. मग आता हे घरी घेऊन आपण जायचं. मग आता घरी काय सांगितले, मित्रांनी मी या लागली म्हणजे जरा आवरून बसतील. मग बघूया आता घरी जाऊन ते काय शिव्या बसत्यात का खुश होत्यात, बघूया आता काय होते. चला जाऊया घरी. तर आता आपण काय नाही याला असं पॅक केले बघू शकता आपण, गिफ्ट पेपरनं पॅक करून टाकले, म्हणजे घरातली ओळख काय नको पप्पासनी नक्की आपण आणले काय त्यांच्यासाठी. आता जाऊया घरी, त्यांची रिॲक्शन बघूया. वाटाय तर घरातनं बनातनं भारी वाटायला लागली की रिॲक्शन काय असणार, भीती पण वाटायला काव बसना म्हणजे बरं. बघूया काय होते. पप्पांची रिॲक्शन बघायची आता, का शिव्या बसत्या तर मला बी काय कळेना, भ्यावी वाटाली. बघूया काय होते. तर आली.
हो, गाडी पिल्याला आत घालून खुर्च्या पुसून सगळं केलंय. मित्र यायला लागल्यात म्हणून. थांब दे इकडं. त्यासनी म्हटलं मी सांगितलं बाहेर आहे किचन मध्येच बसा.
मी थांब थांब,
ये की तू आल्याशिवाय नाही ते गेट लावून ये. कसं ठेवायचं
ही वरची बाजू
असं? अहो या ना.
कोंडून घातलेस का काय?
नाही कोंडून नाही, किचन मध्ये आहे. वाढदिवसाचं गिफ्ट आमच्या दोघांकडून. चेहऱ्यावर आम्हाला एक्सप्रेशन बघायचं होतं, आम्हाला माहित होतं आज येणार आहे ती.
उघडा की.
मी म्हटलं मित्र येणार आहे, मित्र येणार आहे, म्हटलं कुठलं मित्र येणार आहे?
तुम्हाला गिफ्ट आमच्या दोघांकडून, बजेट साठवून घेतले आम्ही वर्षभर. म्हणून म्हणलं काढू दे काय
हीच वरची बाजू आहे. चाकू आण जा ग.
खरं थांबा, आधी गेस करा काय आहे, गेस करा काय, <laughs> गेस
काय माहित.
आम्ही आम्ही त्या दुकानापासून व्हिडिओ बनवलाय.
करायगे.
काय आहे सांगा, ओळखा काय आणलंय?
आपको क्या लगता है क्या है सरप्राइज, क्या है इसमें, क्या लगता है आपको?
Surprise.
आपकी मनपसंद चीज है.
Music system.
<laughs> उघडा उघडा
क्या
Wow.
करा ओपन. चिकटपट्ट्या बघ, माईक ठेव त्याच्या त्याच्यावरच ठेव. हा
तेच पीस आहे का बघ.
हे धरायचं आहे
एका हाताने कसं
काय पण दुसरं काय ठेव त्यात, ते वायर ते आहे. चार्जिंग आहे का नाही?
बघ बरं.
इथं बटन आहे बघा, हे चालू करा.
हाय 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 हाय.
हाय
Bluetooth mode.
कर.
With cable आहे का विदाउट केबल?
केबलच आहे ते, त्यात केबल आहे खाली.
केबल आहे खाली, आहे वायरलेस केबल. हा बिल दिलंय का त्यांनी?
कसलं
ते बिल त्या दिवशी देतो म्हटलं तू ते.
बिल आपल्याकडेच आहे.
हा आपल्याला दिले नाही का त्या दिवशीच दिले.
हे ह्याच्या आधी एखादं गाणं लावा, गणपतीचं लावा, थांबा उद्घाटन, आणि मग माईक लावा.
Mic one.
दोन सिस दोन कनेक्ट होत्या एकात कुठल्यात बी करा.
एकात कुठल्यात पण एकात लावा.
हा दोन.
हॅलो.
हं.
गाणं लावले
Hello.
Attention please. Welcome to the high quality.
It's A D.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
आता गाणं उद्या एखादं तुमचं
तुमचं गाणं होऊ दे, हे घ्या मोबाईल.
तुमचा कनेक्ट करूया.
Disconnected.
मान ले मान ले मेरी बात, सारा जमाना हसीनों का दीवाना, जमाना कहे फिर क्यों बुरा है दिल लगाना, सारा जमाना.
तर आपल्या घरी आता का गाणी म्हणायचा प्रोग्राम चालू झाला आहे. हे बघा मस्तपैकी तिथं
हसीनों का दीवाना.
गाणी म्हणायचं चालू आहे. तर पप्पांना ते गिफ्ट आवडले भरपूर आणि मला पण भारी वाटले त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, एक्सप्रेशन्स बघून. आणि आई अंबाबाईच्या हीच प्रार्थना आहे की त्यांना असेच काही अनेक गोष्टी आवडतात त्या मला त्यांच्यासाठी भविष्यात घ्यायच्याच आहेत. आणि त्यासाठी आई अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करतो की मला अशीच साथ देऊन दे, मी त्यांच्यासाठी अशीच काही सरप्राईज गिफ्ट प्लॅन करत राहणार, एवढीच इच्छा आहे. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.